फोटो पाहून लक्षात आलं असेलच ना? नमस्कार, आज आपण आलेलो आहोत मलकापूर या ठिकाणी. चला, तेथे झिम्मा फुगडीचा खेळ कशा पद्धतीनं महिला खेळतात पाहूया आपण. चला मग, वा तुम्हीही या झिम्मा फुगडीमध्ये सामील व्हा.
मुदी भरती नेसली, पितांबर ती नेसली, पितांबर.
कंबर मुदी भरती नेसली, पितांबर ती नेसली, पितांबर.
नेसली पितांबर मिर्य सोडिल्यो, हजार भरती बैसली मखरात.
नेसली पितांबर.
कुंकू हे जन्मभर आणि काय मागीन मी देवा, आणि काय मागीन मी.
सर्व शृंगार हे जन्मभर हे माझं मागणं रे, देवा हे माझं मागणं रे.
सर्व शृंगार हे जन्मभर हे माझं मागणं रे, देवा हे माझं मागणं रे.
सकाळचे घे पारी ताई गोसावी.
त्यात बसल बहीण भाव, त्यात बसल बहीण भाव. आडव्या नदीला आला पूर, आडव्या नदीला आला पूर. बंधू कुदर बाई बोल, बंधू कुदर बाई बोल. आणायाला, आडवी लागली यमुना नदी.
तिथे व्हिडिओ करू काय? हा?
पावलीनी आणि गणूला घेऊनी ग घेऊनी. गणवाड्याच्या तैना ग आतईना, गणवाड्याच्या तैना ग आतईना. आजी वाडीची तुझा भात ग दूध पोळी, आजी वाडीची तुझा पोळी ग दूध पोळी, आजी वाडीची तुझा पोळी ग दूध पोळी, आजी वाडीची तुझा पोळी ग दूध पोळी. नको मला ती दूध पोळी ग दूध पोळी, नको मला ती दूध पोळी ग दूध पोळी, नको मला ती दूध पोळी ग दूध पोळी, नको मला ती दूध पोळी ग दूध पोळी. मला राहू दे एक रात ग एक रात, मला राहू दे एक रात ग एक रात, मला राहू दे एक रात ग एक रात, मला राहू दे एक रात ग एक रात. झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा. झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. मरीमीच्या या देवळात ग देवळात, मरीमीच्या या देवळात ग देवळात, मरीमीच्या या देवळात ग देवळात, मरीमीच्या या देवळात ग देवळात. अशी मरी मी नखरेदार ग नखरेदार, अशी मरी मी नखरेदार ग नखरेदार. आशा रथाला चक्रचार ग चक्रचार, आशा रथाला चक्रचार ग चक्रचार. चारी चक्राला ऐशी मोती ग ऐशी मोती, चारी चक्रांना ऐशी मोती ग ऐशी मोती, चारी मोत्यांना ऐशी नाथ ग ऐशी नाथ, ऐशी मोत्यांना ऐशी नाथ ग ऐशी नाथ, ऐशी मोत्यांना ऐशी नाथ ग ऐशी नाथ, ऐशी मोत्यांना ऐशी नाथ ग ऐशी नाथ.
परी परी आ आ.
पोरी बिगरी खाली वाट ग खाली वाट, पोरी बिगरी खाली वाट ग खाली वाट, पोरी बिगरी खाली वाट ग खाली वाट, पोरी बिगरी खाली वाट ग खाली वाट. झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा. माझ्या झाली रात ग झाली रात, माझ्या झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्याला झाली रात ग झाली रात, माझ्या झिम्याला खाली वाक ग, खाली वाक. महादेवाच्या या देवळात ग, देवळात. महादेवाच्या या देवळात ग, देवळात. असा महादेव नखरेदार ग, नखरेदार. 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 त्याच्या रथाला चक्रचार ग, चक्रचार. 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 चारी चक्राला ऐशी मोती ग, ऐशी मोती. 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 ऐशी मोत्याला ऐशी नाक ग, ऐशी नाक. ऐशी मोत्याला ऐशी नाक ग, ऐशी नाक. ऐशी मोत्याला ऐशी नाक ग, ऐशी नाक. ऐशी मोत्याला ऐशी नाक ग, ऐशी नाक.
गोरी बिगरी खाली वाक ग,
खाली वाक. गोरी बिगरी खाली वाक ग, खाली वाक.
गोरी बिगरी खाली वाक ग, खाली वाक.
गोरी बिगरी खाली वाक ग, खाली वाक. झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा, झिम्मा खेळू झिम्मा.
त्यात बसल बहीण भाव.
त्यात बसल बहीण भाव.
त्यात बसल बहीण भाव.